नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24.
पांदीचा श्री तपेश्वर महादेव मंदिर येथे कार्तिक स्नान समारंभ व अखंड हरिनाम सप्ताह उत्साहात संपन्न. अहिल्यानगर प्रतिनिधी. कार्तिक स्नान समारंभ म्हणजेच काकडा आरतीनिमित्त पांदीचा महादेव श्री तपेश्वर महादेव मंदिर, सौरभनगर, नागरदेवळे येथे अखंड हरिनाम सप्ताहाचा समारोप शुक्रवार दिनांक 31 ऑक्टोबर 2025 रोजी मोठ्या भक्तिभावाने पार पडला. या सप्ताहाचा शुभारंभ शुक्रवार दिनांक 31 ऑक्टोबर 2025 रोजी झाला होता. 8 दिवस चाललेल्या या सप्ताहात दररोज सकाळी काकडा आरती, हरिपाठ, भजन, कीर्तन आणि आरतीने परिसर दुमदुमून गेला होता. या अखंड हरिनाम सप्ताहाप्रसंगी विविध कीर्तनकारांनी भक्तिमय कीर्तन सादर करून भाविकांना आध्यात्मिकतेचा अनुभव दिला. यामध्ये हभप राजेश महाराज तुपे, राष्ट्रीय पुरस्कार विजेत्या विद्याताई जोशी यांचे तुकारामाची आवली व संगीतमय हनुमान चालिसा, हभप श्रीराम महाराज बनकर, हभप कु मुक्ताताई महाराज धाडगे, हभप नाना महाराज उसरे, हभप दिनेश महाराज बुक्कण तसेच हभप भागवताचार्या पूजाताई अळकुटे यांच्या कीर्तनांनी भक्तगण मंत्रमुग्ध झाले. अंतिम दिवशी हभप अमित महाराज धाडगे, नागरदेवळे यांच्या काल्याच्या कीर्तनाने कार्यक्रमाची सांगता झाली. संतपूजा अध्यक्ष श्रीमती मायाताई शंकर गोरखा यांच्या हस्ते पूजन व प्रसाद वितरण पार पडले. या कार्यक्रमात बंधू भगिनी व भाविक भक्त भव्य संख्येने उपस्थित होते. सौरभनगर, भिंगार व नागरदेवळे परिसरातील सर्व नागरिकांनी मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला आणि महाप्रसाद भंडाऱ्याचा आस्वाद घेतला. काकडा आरतीनिमित्त पहिल्याच वर्षी सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. भक्तांनी तन मन धनाने सहकार्य करून कार्यक्रम यशस्वी केला. दरम्यान गुरुवार दिनांक 6 नोव्हेंबर 2025 रोजी सायंकाळी 5 वाजता भव्य दिंडी मिरवणूक काढण्यात आली. दीपप्रज्वलन कार्यक्रमही भाविकांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात पार पडला. या यशस्वी आयोजनासाठी हरिओम माऊली भजनी मंडळ, तपेश्वर आरती, हरिपाठ, काकडा व हनुमान चालिसा मंडळ यांचे विशेष सहकार्य लाभले. आयोजकांनी सर्व भाविक भक्तांना आवाहन केले की या ज्ञानयज्ञाचा लाभ घेत हरिनामाच्या गंगेत स्नान करून सदैव पवित्र चिंतन व श्रवणाचा लाभ घेतले.
आज तपेश्वर भगवानाच्या या पवित्र भूमीमध्ये गेल्या एक महिन्यापासून वारकरी संप्रदायाच्या नियमाप्रमाणे पहाटेच्या वेळी जो काकडा केला जायचा, त्या काकड्याची समारोपाचं काल्याचं कीर्तन आज या ठिकाणी संपन्न झालं. अखंड एक महिना काकडा केल्यानंतर सर्व काकड्यातील सभासद, सर्व भजनी मंडळी, सर्व टाळकरी मंडळी यांनी अत्यंत सुंदर एक महिनाभर काकडा केला आणि गेल्या 7 दिवसापासून या ठिकाणी हरिकीर्तनाचा कार्यक्रम करण्यात येत होता. तपेश्वर भगवानाचं हे जे अधिष्ठान आहे, हे खूप जुनं अधिष्ठान या परिसराला लाभलेलं आहे आणि याच्यासाठी, या सप्ताहासाठी हरिओम भजनी मंडळ आणि त्यांच्या सर्व महिला व पुरुष जे सभासद आहेत, त्यांनी अत्यंत कष्टपूर्वक पण पूर्ण काकडा केला आणि त्याच्यानंतर शेवटचे 7 दिवस आता आपण कीर्तन केलं पाहिजे, सप्ताह केला पाहिजे. ही उर्मी त्याला पंढरपूरच्या पांडुरंगाने दिली, तपेश्वर भगवानाने दिली, महादेवाने दिली आणि त्या उर्मीला साजेसा हा सुंदर असा कार्यक्रम, शेकडो लोकांचं अन्नदान यानंतर कार्यक्रमानंतर या ठिकाणी पार पडतंय. असे कार्यक्रम, असे धार्मिक कार्यक्रम, वारकरी संप्रदायाचे ज्ञानोबा तुकोबाचे विचार पोहोचवण्याचे कार्यक्रम भविष्य काळात जर झाले नाहीत तर भारतीय संस्कृतीला वाचवण्याचं काम या जगात दुसरं कुणीच करू शकत नाही. हे व्यासपीठ एकमेव आहे ज्याचा अजून लोक ऐकतात आणि हे ऐकल्यानंतर जे काही आजूबाजूला समाजामध्ये चित्र चालू आहे, हे चित्र जर आपल्याला बदलायचं असेल तर हे बदलण्याचं एकमेव साधन कोणतं असेल तर ते हरिनाम आणि हरीचं कीर्तन आहे. लहान मुलं असतील, महिला माता भगिनी असतील, यांच्यावरती संस्कार व्हायचे असतील, यांच्यावरती जर वारकरी संप्रदायाचे आपल्या धर्माचे संस्कार व्हायचे असतील तर खऱ्या अर्थाने आपल्याला असे मोठे मोठे कार्यक्रम, छोटे मोठे कार्यक्रम, सगळे कार्यक्रम होणं आवश्यक आहे. प्रत्येक मंदिरात हरिपाठ झाला पाहिजे, प्रत्येक मंदिरात आरती झाली पाहिजे, प्रत्येक मंदिरात वार्षिक उत्सव झाला पाहिजे. आणि या हरिओम भजनी मंडळाने एक नवीन संकल्प घेतलाय की परिसरातील भिंगार नागरदेव या परिसरातील जितकेही बंद पडलेले सप्ते आहेत ते सप्ते पुनरुज्जीवित करायचे, तिथं भजन करायचं, हरिपाठ करायचं, काकडा करायचं आणि कीर्तन करायचे. आम्ही सर्व परिसरातील कीर्तनकारांनी सुद्धा त्यांना एक आश्वासन दिले की तुम्ही परिसरामध्ये जेव्हा आम्हाला बोलवणार तिथं आम्ही एक रुपयाही मानधन न घेता तुमच्याकडे सेवा द्यायला इथून पुढे तत्परतेने आम्ही सगळेच महाराज मंडळी, आमचे पूजा कुठे असतील, आमचे बुक्कन महाराज असतील, बनकर महाराज असतील, लक्ष्मण महाराज रासकर असतील, सगळीच महाराज मंडळी, सगळे महाराज मंडळी विनाशुल्क आम्ही त्यांच्या सोबत राहण्याचं काम करणार आहोत. आणि मी आजूबाजूच्या दानशूर व्यक्तींना सांगू इच्छितो की धर्माचं काम पुढे नेण्याकरता आपण तन मन धनाने याच्यामध्ये एकत्र आलं पाहिजे. ज्याला या ठिकाणी येऊन सेवा करता येईल त्यांनी सेवा करावी, ज्याला या ठिकाणी वर्गणी देऊन आपला सहभाग नोंदवता येईल त्यांनी वर्गणी द्यावी आणि नाहीच काय करता आलं तर किमान त्याच्यामध्ये सहभागी व्हावं, यावं, बसावं, ऐकावं आणि या कार्यक्रमाचं कौतुक करावं. इतकंच या निमित्ताने बोलताना थांबतो. रामकृष्ण हरी. बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की, तपेश्वर भगवान की, हर हर जय श्रीराम, जय जय श्रीराम.
जय श्रीराम. मी गोकुळ धाडगे. या ठिकाणी सौरभनगर परिसरामध्ये गेल्या 25 वर्षापासून या ठिकाणी महादेव तपेश्वर महादेव मंदिराची स्थापना झालेली आहे. तसंच विठ्ठल रुक्मिणी मंदिर, दत्त भगवान मंदिर आणि या ठिकाणी हनुमंताचे मंदिर आहे, आई मातेचे मंदिर आणि गणपतीचे मंदिर अशा ठिकाणी अलग अलग मंदिरांच्या ठिकाणी वास्तव्य आहे. कारण या ठिकाणी असणाऱ्या या उपनगरातील लक्ष्मीनगर असेल, गोरक्षनाथ नगर असेल आणि आपल्या जवळ अमयनगर तसेच परिसरातील उपनगरातील एक ग्रामदैवत आहे आणि या ठिकाणी अनेक वर्षापासून स्थापना होऊन या प्रत्येक शिवरात्रीला सप्ताह होत असतो. त्यानंतर प्रथम वर्ष या ठिकाणी हरिओम माऊली भजनी मंडळ या परिसरातील स्वरूपनगरमधील त्यांनी मानस ठेवला की आपण या ठिकाणी काकड आरती चालू करूया, म्हणून पहिल्याच वर्षी या ठिकाणी काकडा घेण्याचा प्रसंग आला. गेली महिनाभर नित्यनियमाने सकाळी 5, 5:15ला सर्व भक्त मंडळी या ठिकाणी उपस्थित होत होते. परिसरातील 50-50च्या वरती मंडळी उपस्थित असायची दैनंदिन. त्यामध्ये महिलांचा सहभाग विशेष असायचा. आणि हे घेत असताना त्याची सांगता कशी करायची, तर संकल्पना करत असताना मंडळाच्या अध्यक्षा श्रीमती माया गोरखे यांनी सुचवले की आपण या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताह घेऊया. त्यांना हिंदी भाषा अवगत आहे, मराठी अवगत नसली तरी त्यांनी या मराठी गवळण, अभंग सर्व पाठांतर आहे त्यांचं आणि त्यांच्या पाठीमागं सर्व महिलांचं वलय आहे. एका शब्दावरती ते सर्व महिलांना जमा करतात आणि आपल्या परिसरातील सौरजा असेल, आपल्या भिंगा टेकडी असेल, सद्गुरू मंदिर महागल्ली असेल, तसेच नामदेव महाराज मंदिर असेल आणि चौंडेश्वरी मंदिर असेल, अशा अनेक ठिकाणी जाऊन जे जे सप्ते बंद पडले होते त्या ठिकाणी अगदी कथा असेल, कीर्तन असेल, तसेच भजनाच्या माध्यमातून का होईना सप्ताह चालू करण्याचं कार्य हे सुरू झालेलं आहे. आणि या ठिकाणी या यज्ञामध्ये सहकार करत असताना आम्हाला नेहमी अकोलकर महाराज असतील, पंचक्रोशीतील जेवढे महाराज मंडळी असतील, तुपे महाराज, तसेच या सप्ताहामध्ये राष्ट्रीय पुरस्कार विजेत्या विद्याताई जोशी आणि श्रीराम महाराज बनकर, तसेच मुक्ताताई धाडगे, नाना महाराज उसळे, दिनेश महाराज बुक्कन आणि भागवताचार्य पूजता आकुटे या मान्यवरांची मोठमोठे कीर्तनकाराची या ठिकाणी कीर्तन झालेलं आहे. आणि परिसरातील सर्वांनी ज्ञानयज्ञामध्ये सहभागी होऊन काल्याची सांगता आपल्या परिसरातील लाडक्या व्यक्तिमत्व असणारे सर्वांचे परिचय ते अमित महाराज धाडगे यांच्या काल्याच्या कीर्तनाने सांगत आले आहे. हे कार्य करत असताना तपेश्वर आरती मंडळ असेल, परिसरातील सर्व महिला भगिनी असतील, एकदम एकोपाने येतात आणि एकोपाने येऊन अगदी तन्मयतेने प्रत्येक सेवा सोय स्वतःच्या मनाने करतात. कोणाला इथे काही सांगावं लागत नाही, काय नाही, काय नाही. आणि हा सप्ताह घेत असताना कसल्याही प्रकारचा ज्या ज्या मोठे कलाकार आहेत या ठिकाणी त्यांचा एक रुपया नाही घेता या ठिकाणी या कीर्तनकारांनी कीर्तन केले आहे. पखवाजात वाजता असतील, गायकांनी असेल, त्यांनी सुद्धा कसल्याही प्रकारचं मानधन न घेता या ठिकाणी सप्ताहामध्ये सहभाग घेतलेला आहे. म्हणजेच या कीर्तनकारांना असे आहे महाराष्ट्रामध्ये की त्यांना तुकाराम महाराजांचा अभंग कळला आहे. कोणता अभंग? की देती घेती नरका जाती. या पद्धतीने त्यांनी हा पूर्णपणे अध्यात्म बिंबवला आहे. महाराज मोठा की छोटा हा वर्ग काही भाग नाही, परंतु ज्या पब्लिकमध्ये येऊन सर्व समाजामध्ये येऊन त्यांना आपलंस त्यांच्या भाषेमध्ये समजून सांगायचं ज्ञान आपल्या जवळपासच्या महाराज मंडळीमध्ये आहे. म्हणून सगळ्यांना विनंती की आपण या या ज्ञान यज्ञामध्ये सहभागी व्हायचं. प्रत्येक वर्षी यांनी मानस घेतला आहे की आपण दरवर्षी या ठिकाणी अखंड सप्ताह करू आणि काकडाई करू. म्हणून ज्या सहभाग झाले सर्व मंडळींचे खूप खूप आभार, खूप खूप अभिनंदन. आणि विशेष हा कार्यक्रम आपल्यापर्यंत पोहोचायचं कार्य आमच्या परिसरातील आलमगीर न्यूजचे सय्यद भाई असतील, त्यांच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोच होतोय. त्यांचे खूप खूप धन्यवाद, त्यांचे खूप खूप आभार, धन्यवाद. जय श्रीराम.
नमस्कार. इथे जे हरिओम भजनी मंडळाने जो कार्तिक मासानिमित्त हरिनाम सप्ताह केला होता, त्याच्यामध्ये 7 दिवस हा सप्ताह बसलेला होता आणि 7 दिवस इथल्या स्थानिक कीर्तनकारांचे इथं कीर्तन झाले. आणि पहिल्यांदाच म्हणजे हरिओम भजनी मंडळांनी एवढं एवढं मोठं पाऊल उचललं आणि ते यशस्वी पण करून दाखवलं. खरं म्हटलं तर हरिओम भजनी मंडळाच्या अध्यक्ष मायाताई गोरखा, तसंच गोकुळ भाऊ धाडगे, राजकर नाना, ही सगळी जी मंडळी आहेत, ज्येष्ठ मंडळी, ह्यांनी हा सप्ताह घडून आणला. आणि विशेष म्हणजे परिसरातल्या सगळ्या लोकांनी त्यांना साथ दिली. आणि मी माझ्याबद्दल सांगेल तर मला पहिल्यांदाच या सप्त्यामध्ये व्यक्त व्हायला त्यांनी संधी दिली आणि त्यासाठी मी त्यांचे खूप आभार मानते. आणि आता त्यांनी असं पण केलंय, म्हणजे आपण म्हणतो ना की ठरवलंय की दरवर्षी हा सप्ताह ते घेणार आहेत. कार्तिक मासानिमित्त सकाळी पहाटे काकड आरती आणि त्याच्यानंतर हा जो सप्ताह आहे तो दरवर्षी असाच होणार आहे. आणि त्यांनी जे हे ध्येय ठेवलंय त्याला सगळ्या परिसरातल्या लोकांनी सहकार्य करावं. तसंच तपेश्वर भजनी मंडळ, अजून हरिओम माऊली भजनी मंडळ, या सगळ्यांचं सहकार्य त्यांना असेलच. आणि उत्तरोत्तर हा सप्ताह त्यांचा यशस्वी होत जावं त्यासाठी मी पांडुरंगाचरणी प्रार्थना करेन. आणि आज म्हणजे आज सप्त्याची सांगता होती आणि या सांगता विशेष म्हणजे आपण म्हणतो ना दुग्ध शर्करा योग, तसं आज आमच्या हरिओम भजनी मंडळाच्या अध्यक्ष जे आहेत मायताई गोरखा, त्या मला गुरूंच्या ठिकाणी आहेत. आज त्यांचा वाढदिवस आहे आणि त्यांना सप्त्याची सांगता आणि त्यांच्या वाढदिवसाच्या खूप खूप आम्ही हार्दिक शुभेच्छा देतो आणि पुढच्या वर्षी असाच सप्ताह यशस्वी पार पडो अशा शुभेच्छाही देतो.